नमस्कार. आज आपण एका छान विषयावर बोलणार आहोत. श्रावण महिना म्हटलं की एक वेगळंच वातावरण असतं, नाही का?
हो, अगदी. आणि त्यातही श्रावणी सोमवार.
बरोबर. तर आज आपण याच श्रावणी सोमवारच्या व्रताबद्दल आणि त्यासोबत जी शिवामूठ वाहतात ना, त्या परंपरेबद्दल जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच. यासाठी आपण श्रावणी सोमवार, शिवामूठ आणि व्रतमहिमा यात जी माहिती दिली आहे तीच आधार म्हणून घेतली आहे.
उत्तम. म्हणजे आपल्याला व्यवस्थित माहिती मिळेल.
हो, म्हणजे ही परंपरा का आहे, कशी पाळतात, त्याचं महत्त्व काय, हे सगळं समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
ठीक आहे, मग सुरुवात करूया. श्रावणी सोमवारचं व्रत हे नेमकं कशासाठी करतात?
हे बघ, हे व्रत मुख्यत्वे महादेवाला प्रसन्न करण्यासाठी करतात. म्हणजे श्रावण महिना शंकराला खूप प्रिय आहे असं मानलं जातं.
हो, ऐकलंय.
त्यामुळे मग ह्या महिन्यात खास करून सोमवारी शंकराची उपासना केली जाते.
आणि याच व्रताचा एक महत्वाचा भाग म्हणजे शिवामूठ. ही काय संकल्पना आहे नक्की?
शिवामूठ म्हणजे ही कल्पना खूप छान आहे बरं का. आपल्या शेतात जे धान्य पिकतं ते देवाच्या कृपेनेच मिळतं, अशी एक श्रद्धा आहे आपल्याकडे.
हो. बरोबर.
मग त्याबद्दलची कृतज्ञता म्हणून आपल्या घरचं किंवा शेतातलं पहिलं धान्य देवाला अर्पण करायचं. एक प्रकारे आपण शिवाचं ऋण मानतो.
अच्छा, म्हणजे निसर्गाप्रती आणि अन्नदात्या देवाप्रती एक प्रकारचा धन्यवादच आहे हा.
अगदी, कृतज्ञता भाव येतो.
आणि असंही ऐकलंय की प्रत्येक सोमवारी शिवामूठ वेगळी असते.
हो, बरोबर. श्रावणात जेवढे सोमवारी येतील, साधारण 4 किंवा कधी 5 येतात, तर प्रत्येक सोमवारी वेगळं धान्य शिवामूठ म्हणून वाहण्याची पद्धत आहे.
उदाहरणार्थ पहिल्या सोमवारी काय असतं?
पहिल्या सोमवारी सहसा तांदूळ वाहतात. तांदूळ कसं एक प्रकारे संपन्नतेचं, पोषणाचं प्रतीक मानलं जातं.
अच्छा, आणि हे कसं करतात? म्हणजे काही विधी असतो का?
हो, तसा साधाच विधी आहे. शंकराची पिंड असते ना, त्यावर आधी बेलाचं पान वाहतात.
हां.
आणि मग आपल्या उजव्या हातात त्या दिवसाची शिवामूठ, म्हणजे समजा तांदूळ असतील तर ते घेऊन पिंडीवर वाहतात.
आणि यावेळी काही मंत्र वगैरे म्हणतात का?
हो, एक संस्कृत मंत्र आहे मोठा, नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने, असा तो सुरू होतो.
बापरे, हा तर अवघड वाटतोय.
हो, तो सगळ्यांना येईलच असं नाही, म्हणून मग स्त्रिया किंवा ज्यांना येत नाही त्यांनी फक्त नमः शिवाय म्हटलं तरी चालतं.
अच्छा.
हां, आणि शिवामूठ वाहताना एक साधी प्रार्थना पण म्हणतात अनेक जणी, ती अगदी मनापासून असते बरं का.
कोणती प्रार्थना?
अगदी सोपी मराठी प्रार्थना आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ, ईश्वरा देवा, सासू सासरां दिरा भावा नणंद जावा, भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा.
अरे वा, म्हणजे यात कुटुंबातल्या नात्यांसाठी प्रार्थना आहे की सगळे संबंध चांगले राहावेत.
हो, अगदी. कुटुंबात सलोखा राहावा, एकमेकांबद्दल प्रेम वाढावं, हीच इच्छा व्यक्त केली जाते.
किती छान आहे हे. ही झाली शिवामूठ. पण अजून एक फसकीचं व्रत असंही काहीतरी ऐकलंय, ते काय आहे?
हो, काही ठिकाणी तशी ही पद्धत आहे. त्याला फसकीचं व्रत म्हणतात. त्यात मूठभर किंवा पसाभर तांदूळ घेतात. आणि महादेवाची पूजा करताना जय महादेवा घे फसकी व दे लक्ष्मी असं म्हणतात.
मग त्यातले थोडे तांदूळ पिंडीवर आणि बाकीचे नंदीच्या पाठीवर वाहतात.
अच्छा, हा पण धान्य अर्पण करून प्रार्थना करण्याचाच एक प्रकार झाला.
हो, तो पण तसाच प्रकार आहे.
समजलं. आता या व्रतामध्ये उपवासाचं पण महत्व आहे ना?
हो, नक्कीच. दिवसभर उपवास करतात, म्हणजे काही न खाता किंवा फलाहार करून.
आणि मग उपवास कधी सोडायचा?
रात्री. रात्री शक्यतो मौन पाळून भोजन करतात आणि मग व्रत पूर्ण होतं.
म्हणजे एकूणच या व्रतामागे फक्त पूजा नाही, तर अजूनही काही उद्देश आहेत असं दिसतंय.
हो ना. शिवाप्रती कृतज्ञता तर आहेच, पण त्याचबरोबर सांसारिक दुःख कमी व्हावीत, मनात शांती यावी. आर्थिक अडचणी किंवा इतर व्यवहारातल्या अडचणी दूर होऊन आयुष्यात स्थिरता यावी, अशी पण एक प्रार्थना असते यात.
आणि अविवाहित मुलींसाठी पण काहीतरी महत्व आहे म्हणतात.
हो, कुमारिका चांगला नवरा मिळावा म्हणूनही हे व्रत अगदी श्रद्धेने करतात.
म्हणजे श्रावणी सोमवारचं व्रत आणि शिवामूठ हे फक्त विधी नाहीत, तर निसर्गाबद्दल आदर, कुटुंबात सलोखा राहावा यासाठीची इच्छा आणि मानसिक शांततेसाठीची एक साधना आहे.
अगदी बरोबर म्हटलत. यात श्रद्धा, परंपरा आणि आपलं रोजचं आयुष्य, त्यातले सुखदुःखाचे संदर्भ हे सगळं एकत्र आलेलं दिसतं.
खरंय. हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात. आजच्या काळात जिथे आपल्याला धान्य इतकं सहज मिळतं, तिथेही अशी शिवामूठ वाहण्याची जी कृती आहे ती खरंच आपल्याला निसर्गाशी किंवा आपल्या श्रद्धेशी जोडते की फक्त एक काय म्हणतात त्याला, मेकॅनिकल विधी उरलाय, यावर खरंच विचार करण्यासारखा आहे.
हो, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.